हे सार्वभौम सभागृह आहे, जिथे कायदा बनला जातो, जिथं सरकारवर अंकुश असतं, सरकार जिथं आपली भूमिका मांडत असतं. आणि हळूहळू ह्या विधिमंडळातल्या असलेल्या या पवित्र ठिकाणाची खरं म्हटलं तर दर्जा हा कमी व्हायला लागलेला आहे दिसून येत आहे. काल ज्या पद्धतीने घटना घडलेली आहे, राजकीय क्षेत्रामध्ये गुंडगिरी वाढली की त्याच्याकडून काही अपेक्षा अजून वेगळी व्यक्त करावी असं मला वाटत नाही. राजकारणामधली गुंडगिरी ज्यावेळा काही पक्षाच्या माध्यमातून प्रेरित करून पाठिंबा दिला जातो, त्यावेळेला अशा प्रकारच्या गुंडगिरी आज विधिमंडळामध्ये आलेली आहे. उद्या कदाचित हे विधिमंडळामध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रसंग आला तर आश्चर्य वाटाय नको. सरकार यामध्ये गांभीर्य घेत नाही. सर्व माहीत असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये तर पाठीशी घातलं जातं, पण आता विधिमंडळामध्ये सुद्धा झालेल्या घटनेचं सर्व असलेलं फुटेज पाहिल्यानंतर सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भातली एकतर्फी जर निर्णय होत असेल तर दुर्दैव आहे. आणि मला वाटतं की सर्व पक्षाच्या प्रमुखांनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी या संदर्भामधलं गांभीर्य लक्षात घेऊन काहीतरी आचारसंहिता पाळली पाहिजे, आचारसंहिता बनवली पाहिजे, नाहीतर ह्या महाराष्ट्रामध्ये बिहार झाल्याशिवाय राहणार नाही.